अरे तुम्हारे भाई को बिल्कुल भी तमीज नहीं है क्या? मैं बेसब्री से उसके फोन का इंतजार कर रहा हूं और वो है कि मुझे कॉल ही नहीं कर रहा. क्या वो मुझसे बात नहीं करना चाहता? अगर नहीं करना चाहता तो वो तो बता दे, ये कौन सा तरीका है बात करने का? इतक्या धारधार शब्दात तो जुबिली कुमार, तो सुपरस्टार एका उभरत्या गायकाला ओरडत होता. आणि तो त्या गायकाला ओरडत नव्हता, तो त्याच्या गायक असलेल्या दुसऱ्या भावाबद्दल हे बोलत होता. कोण होता तो गायक आणि कोण होता तो जुबिली कुमार? मंडळी, जुबिली कुमार म्हटल्यावर तुम्हाला कळलंच असेल मी बोलतोय तर राजेंद्र कुमार यांच्याविषयी. आणि ते ज्यांना झापत होते ते होते प्रसिद्ध गायक मनहर उधास. आणि राजेंद्र कुमार ज्यांच्याविषयी उधास यांना झापत होते ते होते मनहर यांचे बंधू अर्थात गझल मेस्ट्रो पंकज उधास. आता राजेंद्र कुमार, पंकज उधास ही दोन नावं एकत्र आल्यावर आपके दिल में कौन सा नाम आता है? मंडळी, अर्थातच हमारे दिल में आता है नाम पिक्चर. नाम म्हणजेच नाम नावाचा चित्रपट. हा चित्रपट राजेंद्र कुमार यांनी केला होता आणि या चित्रपटात एक अजरामर गाणं होतं. त्या गाण्याच्या सुरुवातीला हा किस्सा घडला होता. तर आजच्या सिनेमा नामाच्या या भागात त्याच गाण्याविषयी ऐकूया, चिठ्ठी आई है. नमस्कार मंडळी, मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो आपलं लाडकं युट्यूब चॅनल Sumearth मध्ये. मंडळी, झालं असं होतं की राजेंद्र कुमार हे आपल्या मुलाला म्हणजेच कुमार गौरव यांना एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न करत होते. पहिला चित्रपट कुमार गौरव यांचा लव्ह स्टोरी हा प्रचंड सुपरहिट झाला होता आणि त्याचं पुढचं पाऊल म्हणून राजेंद्र कुमार हे नाम या चित्रपटाची जुळवाजुळव करत होते. चित्रपट दोन हिरोंचा होता. हिरोच्या भूमिकेसाठी अर्थातच कुमार गौरव आणि दुसऱ्या हिरोसाठी संजय दत्त अशी कास्ट तयार झाली. संगीत लक्ष्मीकांत प्यारेलाल देणार हेही ठरलं आणि गीतकार ठरले आनंद बक्षी. असा सगळा संच जमला, काम सुरू झालं आणि आनंद बक्षींनी या चित्रपटाकरता पहिलं गीत लिहिलं ते चिठ्ठी आई है. हे गाणं ऐकल्यावर सगळ्यांना ते गाणं आवडलं. लक्ष्मी प्यारेंना सुद्धा ते गाणं आवडलं. लक्ष्मी प्यारेंनी त्या गाण्याकरता चाल तयार केली, परंतु राजेंद्र कुमार यांना त्यांनी विनंती केली की सर, हे जे गाणं आहे हे मुळातच एका लाईव्ह कन्सर्ट मधलं गाणं आहे. कारण गाण्यात या चित्रपटामध्ये या गाण्याची सिच्युएशन अशी आहे की हे गाणं एक प्रत्यक्ष एक गायकच गात असतो. त्यामुळे लक्ष्मी प्यारे यांनी असं सुचवलं की या गाण्याकरता प्रत्यक्ष लाईव्ह शो करणारे जे गायक आहेत त्या गायकांपैकी कोणाला तरी बोलवावं आणि विशेषतः जर तो गायक गझल गायकी गाणारा असेल तर जास्त उत्तम. आणि मग विचार करताना पहिलं नाव राजेंद्र कुमार यांच्या डोक्यात आलं ते पंकज उधास यांचं. कारण त्या काळात पंकज उधास हे देशभरात लाईव्ह शो करत होते, त्यांच्या गझल कॉन्सर्ट्स करत होते आणि हा प्रकार अतिशय लोकप्रिय होत होता. राजेंद्र कुमारने ठरवलं की आता आपण पंकज उधास यांना या गाण्यासाठी फायनल करायचं. झालं, राजेंद्र कुमार कामाला लागले. त्यांनी पंकज उधास यांना फोन केला. पंकज उधास यांना सांगितलं, तुम मेरे फिल्म में काम करोगे और ऍक्टिंग करोगे. आता ऍक्टिंग म्हटल्यावर पंकज उधास सपापले. त्यांना असं वाटलं की राजेंद्र कुमार आपल्याला फिल्ममध्ये रोल देतात आणि त्यांना काही ऍक्टिंग करायची नव्हती. त्यामुळे पंकज उधास कसं बसं म्हणाले, सर मैं आपको बाद में फोन करता हूं, असं म्हणून त्यांनी फोन ठेवून दिला. इकडे राजेंद्र कुमार अत्यंत आतुरतेने पंकज उधास यांच्या फोनची वाट बघत बसले, पण पंकज उधास यांनी घाबरून राजेंद्र कुमार यांना फोनच केला नाही, कारण त्यांना अभिनयाची एवढी भीती वाटत होती.
सगळा गैरसमजातून झालेला प्रकार होता, परंतु अखेर राजेंद्र कुमार यांचा संयम सुटला. बरं झालं तो सुटला. आणि मग त्यांनी फोन लावला तो मनोहर उधास यांना आणि त्यांना झाप झाप झापलं. सुरुवातीला आपण जी शब्द फुलं ऐकली ती ही होती. राजेंद्र कुमार खूप संतापले, सगळा संताप त्यांनी मनोहर उधास यांच्याकडे व्यक्त केला. मनोहर उधास यांना यांच्यापैकी काहीच माहित नव्हतं. त्यांनी सांगितलं, सर मैं पंकज से बात करता हूं, आपको बताता हूं. मग त्यांनी पंकज उधास यांना फोन केला आणि सांगितलं की जर तुला राजेंद्र कुमार यांच्यासोबत काम करायचं नसेल तर तसं स्पष्ट सांगायचं. हा फोन न करून आपण खूप चुकीचा संदेश देतो, व्यावसायिक प्रतिमेत ते बसत नाही. तेव्हा पंकज उधास म्हणाले की ते मला ऍक्टिंग करायला सांगतायत, त्यांना मी नाही कसं म्हणू आणि मला ऍक्टिंग नाही करायची. आणि मग मनोहर उधास पंकज यांना असं म्हणाले की मग तुम्ही त्यांना फोन करून ही गोष्ट सांगा की मला अभिनय करायचा नाही, स्पष्टपणे नाही सांगा, म्हणजे ते तरी तुमच्याकरता थांबणार नाही. घाबरत घाबरतच पंकज उधास यांनी राजेंद्र कुमार यांना फोन केला आणि ते म्हणाले, सर मैं माफी मांगता हूं कि मैंने कई दिनों से आपका फोन नहीं किया, आप मेरा इंतजार कर रहे थे, मैं आपका गुस्सा समझ सकता हूं, लेकिन सर मैं एक्टिंग करना नहीं चाहता, मैं एक्टर नहीं हूं. आणि मग राजेंद्र कुमार यांना कळलं की पंकज उधास यांची भीती काय होती. तेव्हा तेव्हा राजेंद्र कुमार म्हणाले, अरे पंकज, तुमसे किसने कहा की तुम्हें एक्टिंग करनी है, तुम्हें वही करना है जो तुम स्टेज पे करते हो. आणि मग राजेंद्र कुमार यांनी पंकज उधास यांना ती सिच्युएशन सांगितली पिक्चर मधली की त्या गाण्यामध्ये खराखुरा गझल गायक येतो आणि गझल गाण्याचा एक लाईव्ह कार्यक्रम होतो. हे ऐकल्यावर पंकज उधास खुश झाले, कारण ते हेच स्टेजवर करायचे. आणि मग ते म्हणाले, सर मैं जी जान लगा दूंगा और ये गाना करूंगा. आणि मग पंकज उधास आले, ते गाणं रेकॉर्ड झालं आणि ते गाणं रेकॉर्ड झाल्यावर आज ते गाणं अक्षरशः अमर झालेलं आहे. नाम चित्रपट सुद्धा सुपरहिट झाला, त्या चित्रपटाने सगळ्यांना फायदा झाला. लक्ष्मीकांत प्यारेलाल यांच्या सांगीतिक शिरपेचात अजून एक मानाचा तुरा खोवला गेला. मात्र या सगळ्याच्या पलीकडे जे आपले परदेशस्थ भारतीय आहेत मंडळी, जे एन आर आय म्हणतो आपण त्यांना, हे एन आर आय भारताबाहेर राहतात, परंतु त्यांची नाळ जी भारताशी जोडलेली असते, त्यांना हे गाणं अतिशय आवडलं. त्यानंतर पंकज उधास जेव्हा जेव्हा परदेशात आपले गझल शो करायचे तेव्हा तेव्हा या गाण्याची फरमाईश त्यांना असायचीच असायची. आणि असा प्रेक्षक सापडणं वेगळं असायचं की ज्याच्या डोळ्यातून अश्रू येत नाहीयेत. हे गाणं हे परदेशस्थ भारतीयांकरता एक भावना बनून गेलं होतं आणि कित्येक जवळजवळ दोन तीन दशकं ते तसंच कायम होतं. पण या सगळ्यांनी मिळून जो चिठ्ठी आई है नावाचा इतिहास घडवलाय तो मात्र आपल्या सगळ्यांच्या हृदयात अमर आहे एवढं नक्की. मंडळी, इतिहास घडवणाऱ्या या कला महर्षींच्या, या कला तपस्व्यांच्या विविध आठवणींचा जर आपल्याला नजराणा असाच ऐकायचा असेल, बघायचा असेल तर आमच्या Sumearth या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो सुद्धा करा. कारण कसं आहे, या पृथ्वीवरचं जे काही चांगलं ते सगळं वेचून आपल्यासमोर सादर करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे Sumearth.